नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर 3-4 दिवस झाले खूप लवकर दिवसाची सुरुवात होते आणि सकाळचे 6:30 वाजता आईने चूल पेटवलेली. आईने चूल पेटवपर्यंत माझं आतल्या भाज्यांची तयारी, कणिक मळणे, चहा, देवपूजा अशी बाकीचे कामे चिराचिरी असतात. परत किचन आवर, जसं की मी भाज्या वगैरे चिरलेल्या असतात. आज एकादशी आहे, सर्वांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आईची 15 दिवसाची एकादश असते ना, तर आईंसाठी मी सकाळी शाबू पाण्यात भिजत घातलेला. थोडंसं पाणी ठेवते वरती एक अर्ध बोटभर, तर ते पाणी पूर्ण निथळून घेतले म्हणजे शाबू आपला मऊसूत होतो. भाज्या वगैरे कट करून घेतल्यानंतर किचन पूर्ण क्लीन करून घेतलं आणि बाहेर कणिक तर सगळं बाहेर ठेवलेलं. तोपर्यंत चुलीवरती आपली आमटी शिजते, तोवर ना बसत नाही मी. तर बाकीचे डोक्यात कामं असतात, काय बाहेर न्यायची भांडी बाहेर नेते, जी आतली भांडी आहेत ती रात्रीची घासलेली सगळी मांडून घेते. तर किचन स्वच्छ करून ना माझा डबा, सईपरीचे डबे वगैरे मी किचनवरती ठेवले, जेणेकरून भाजी झाली, चपाती झाली की पटकन मला डबे वगैरे भरून घेता येतात, तर जास्तीचे शोधाशोध करायला लागत नाही. तर इकडे चूल पेटवले, बघू शकता अजिबात आभाळ वगैरे आलेलं नव्हतं, अगदी वातावरण क्लिअर होतं. भात झालं, परत आमटी झाली, चपात्या बनवावा आणि तव्यावरती नेहमीप्रमाणे आपली भाजी बनवावं म्हटलं. तुम्हाला सांगते, शेवटची 1-2 चपाती असेल, भयंकर असं पाऊस पडून गेला. परत तवा आत आणला, रात्री थोडासा भात होता तो परतून घेतला. परतल्यानंतर ना मला बटाट्याची भाजी करायची होती डब्यासाठी, तर बारीक बटाटा वगैरे चिरून घेतलेला. हे बघा, पाऊस आणि वारं जबरदस्त, तर आतच भाजी करावं म्हटलं, चूल राहू द्या आता. चूल आपली प्रॉपर भिजलेली गेली होती. तेल, जिरे मोहरी, आपलं कांदा, टमॅटो, परत कढीपत्ता घालून असं व्यवस्थित परतून घेतला. तर फ्लावर पण मी चिरून घेतलेलं बरं का. तर लाल तिखट, काळा तिखट, धन पावडर टाकलं आणि त्याच्यामध्ये आपलं लसूण खोबरं, परत आपलं चिरलेला बारीक बटाटा आणि फ्लावर टाकला. जास्त फ्लावर आहे, बटाटा मी एखादाच टाकलेला आहे, जास्तीचं काय टाकलं नाही. आणि पाण्याचा एकही थेंब वापर न करता मी ही भाजी अगदी तेलात वापरून करते. बिन पाण्याची भाजी जर तुम्ही केलात ना, चवीला अगदी छान आणि खूप म्हणजे न आवडणारा सुद्धा भाजी खावा खावा अशी वाटते. आणि तुम्हाला खरं सांगू का, मळ्यात जेव्हा मी ही भाजी नेली होती का, मला असं वाटलं की मी 2 चपात्या का आणले, आणखीन अर्धी आणायला पाहिजे होती, इतकी टेस्टी झालेली होती. तुम्ही नक्की करून पहा बिना पाण्याची बटाट्याची भाजी. पाऊस थांबला होता, तर सकाळचे वाजले होते बरोबर 7:15 7:30 वाजले होते, जास्तीच टायमिंग झालं नव्हतं. तर असं चित्र काढले, तर तिच्या टीचरनं सांगितले की वेगळी बुक आण आपलं ह्याचं ड्रॉइंगचं आणि त्याच्यामध्ये तू स्टोअर कर सगळे, म्हणजे तुला पुढच्या स्पर्धेला वगैरे पाठवता येत आहे. रात्री काढलं दाखवू ना पिल्लू श्रीकृष्णाचं. तर हे जुने चित्र मॅडमला दाखवलेली ना परी ना, तर तिला एक असं दिलं होतं टार्गेट, तर बघा ते कसे पूर्ण केले.
बाबाला दाखवाले. अहो, हे रात्री काढले परीनं. मला वाटतं फक्त 10 मिनिटाच्या आत हे चित्र काढलेलं आहे जन्माष्टमीच्या पुढं. आणि जय श्रीकृष्णा. तर कसं आलंय परीचं हे चित्र काढलेलं नक्की सांगा. आणि हे काढले, मला ह्याच्यापेक्षा श्रीकृष्ण दाखव. एक नंबर आले श्रीकृष्ण.
डिटेल काढले.
आणि इथं ना पोरींची शाळेची तयारी चालू आहे, जसं की इथं त्यांचं त्यांचं चाललंय गुत्तावर काढणं. सकाळचे वाजले 8:30, तर सगळं काम आवरले. परीच्या आंघोळ झाले, त्यासाठी ठेवलं इथं दूध. आईची एकादश आहे, तर आईचं त्यांचं त्याचं अशी खिचडी करून खातील. खूप लवकर करून ठेवलं की नाही खूप लवकर म्हणजे गार होते. आणि एकतर आम्ही तूप वापरते, परत ते एकदम काय म्हणतात त्याला, घट होऊन जाते ते सगळं. वातावरण पण भरपूर बाद आहे बाहेर, भरपूर अशी थंडी आहे. तर माझी पिशवी मी असं भरून ठेवले, डबा, बाटली, पाणी पिण्यासाठी एक तांबलं वगैरे सगळं घेतले. मुलांचं सुद्धा सगळं आवरले, पटकन आपलं घेऊन जाता येते. भांडे कुंडी, धुणं पाणी सगळं झालंय. तर चला, मी चालले मळ्याला. तर बायका गेलेत का नाही ह्यांनी बघून आलेत, म्हणजे इथंच रस्त्याला, मळ्याला नाही गेले, कारण की पाऊस पडत होता सकाळी आणि चिखल, त्यामुळे थोडासा संशय होता. एकतर आपलं गवत वाढले आणि पाऊस असं करायला लागल्यावर कसं व्हायचं, इतकी चिंता वाटते ना. काय होतंय, त्या गवतामुळे मधली ज्या तुरी आहेत ना, त्या तुरी आत दबल्या जातात आणि त्याला हवा लागत नाही, काय नाही. आणि जी आम्ही कुसळी गवत म्हणून काढतो, ही नवीनच जाते बरं का. ह्याच्यामध्ये कोण शेतकरी असेल ना, तुमच्याकडे पण हे कुसळी गवत आहे का नक्की सांगा, कारण की ह्याच्यावर राऊंडअपचं वगैरे काही परिणाम होत नाही. तणनाशक मारा, काही परिणाम होत नाही, अगदी काही म्हणजे काही नाही, मरता मरत नाही. आणि तुम्हाला सांगते, काल मी हात मोजे वगैरे काय घातले नव्हते, अक्षरशः असं हातामध्ये बारीक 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 कुसळ घुसल्यात. इतकं ते कुसळ मोडी डेंजरस आहे बरं का. त्याच्यावर लवकरात लवकर खरंच आहे औषध निघायला पाहिजे, तर शेतकऱ्याचं काही खरं नाही. चारने कोंबडी बाराने मसाला असं गत होऊन जाणार आहे जर नाही तण काढलं तर. निसर्गानं थोडं साथ द्यायला पाहिजे, किमान एक 5-6 दिवस तरी पाऊस यायला पाहिजे. जे जे उचलाव आहे कुसळी गवत ते उचलून पटपट पटपट घेता येते, जेणेकरून आपल्या तुरीला वारं पण लागेल आणि व्यवस्थित आपलं पीक पण येईल. चला, इथं जर बोलत बसलं तर खूप उशीर होईल. निघतो आता आम्ही मळ्याला. जाता जाता पेरूच्या फुलांवर पण माझं नजर पडले, तर ह्यांनी बायकांना पाणी नेसर किटली भरतायत, तोपर्यंत म्हणजे आपलं बागेत चक्कर मारावं. खूप सुंदर असं पेरूचं फुल आले. तर पहिल्यांदाच ह्या पेरूला बघ की, मला वाटतं गेल्या वर्षी एकच पेरू आलं होतं, ते पण न कळत आम्हाला माहिती पडलं नव्हतं. तर तुम्हाला दाखवते फुल किती सुंदर उमललंय. सरक बघू, ड्रेस अडकेल पिल्लू. हे बघा किती सुंदर फुलं आलेत, भरपूर असे कळ्या आलेत.
इथं कळाय.
होय अगं, हात नको लावू पिल्लू. पाल आहे, पाल आहे, <laughs> कणकी पशी पाल आहे. तर ह्या बाजूला पण दाखवतो तुम्हाला, छान आले. हे बघा, मस्त कळी उमलले आपलं. आणि कृष्ण कमळला भरपूर कळ्या आहेत, आणखीन का उमललेले नाही. हे बघा, छोटीशी कळी. आणि हे आपली वेली, ही एक वेल जळालं तेवढं काही हरकत नाही. झाड तोडताना तरी काकाने भरपूर लक्ष देऊन असं झाड तोडलेलं. झाड तोडल्यानंतर बघा किती सगळं असं म्हणजे मोकळं मोकळं वाटतंय.
तर एका ताईने म्हणलेलं ऑक्सिजन वगैरे मिळते. हा बरोबर आहे ताई, पण काय होतंय हो काही बघा, हे छोटे छोटे झाडं लागले सगळे. हे पेरूची म्हणा, आपलं हे नारळाचं म्हणा, तर त्याला अजिबात ना हवा पण लागत नव्हती, दुसरी गोष्ट ऊन पण लागत नव्हती. तर आजचं वातावरण खूपच असं आता ढगाळ आहे, बघत आज काय होतंय. तांबलं घेतलं कॅन्ड एवढं.
भरपूर डबल डबल घ्यायचं.
तर आज आम्ही हे कॅन्डच घेतलंय. किती लिटरचं असेल हो हे? 40 लिटर पाणी घेतलं आम्ही आज. लय आली त्या हो कळ्या, आम्ही बघितलं लय कळ्या आहेत त्या. आपल्या ते एकच दिसतंय. तर हो का ते त्या दोन्ही कणगीच्या मधून किती भारी दिसतंय अशा वातावरणात, पांढरं शुभ्र भरपूर आले त्या. चला आता हे कसं कॅन कसं घ्यायचं मी बसायची. चला नको हात लावू. सैला गेली बघायला. <laughs> आणि गुलाबाला पण कळी आले, पिवळा गुलाब आहे हा. हे काय अजून खूप दिवस, खूप दिवस, अजून खूप दिवस.
अजून 2-3 यायला पाहिजे.
<laughs> परीलाच आहे व्हय. घेऊन घेऊन दोडक्याला फुलं लागायला अहो, कळ्या यायला लागले दोडक्याला. हो लक्ष द्यायला पाहिजे आता आपल्या दोडक्याचे वेलेले ना. कुठं दोडक्याचं आहे ओक वर कोक वर खड्या आल्या त्या पत्र्यावर काढूनच जाऊनच दोडका काढायला लागणार आहे.
वेल कशाची म्हणते? पायऱ्या.
पायऱ्या झाल्या. अजून फुलं लागायची त्याला, दोडका लागायचा तर ह्याने म्हणते ते घ्यायचं काय पुढची. गावात जितका पाऊस होता ना तितकं मळ्यात म्हणजे एवढा मोठा पडला नाही, म्हणजे तण उचलालेली इतका आहे. तर खुरपी पण घेतले हातानं, तर हातानं, खुरप्यानं तर खुरप्यानं. चला सगळ्या बायका लागल्यात, मी पण लागते. आणि कसं कसं शेज धरतं तसं धरायचं आपण. थंडी पण भरपूर सुटली आज.
आपलं कुठं आहे?
सुलाभ त्या तुमच्या जोडीला कोण आहे? आ बस का इथं? सकाळचे वाजलेत 11, जेवणाची सुट्टी. आपापलं सगळेजण घेऊन चाललोय, सगळे आपापलं जेवण घेऊन घेऊन चाललेत. आणि आई पण आलेत, पण आई तिकडं आपल्या मिरच्याकडं आहे, तिकडं पण भरपूर तण आहे. इथं येऊन तर काय करायचं गचपणा, तर आई तिकडं जेवते. आम्ही मात्र सगळं इथे जेवतोय. तुम्ही डब्बा आणला काय? का काय आणणार आहे?
जाणार जेवायला. तुम्ही भरपूर जेवा आता.
होय होय.
आणि काम भरपूर करा.
होय होय, काम भरपूर, जेवण भरपूर कामं करा.
जोमा.
हा देस तर गोड बोलते ती.
दुपारचे वाजले 2, तर सगळ्या बायका गेल्या आणि इकडं आलोय मिरच्याकडं.
आम्ही आता भोगलं ते आणायला माझं जळा आणि त्यांचं भोगलं.
म्हटलं आता दुपार गेलं तिकडचं पण काही एवढं होणार नाही, पण आपल्या मिरच्या पण
बघूला आणून ठेवायचं
आता उद्या आज उद्या आणायचं
महत्वाच्या आहेत. तर इथलं खुरपत बसलं की तिथलं राहतंय आणि थोडंसं ह्या वेळेस काय होतंय जरा बरं पडतंय.
मटणाला हे
तर माते आहे, मी सगळे असं 4-5
मटणाला हे बघूला आणायचं चहाला.
बघूला आणायचं चहाला म्हणते ते.
बाया परत खुरपायला आलोय. तर इथं गप्पा गोष्टी.
ती म्हणतात मटणाला.
चहा प्यायचे दिवस गेले निघून.
अण्णा होत खायचं
जण जण आणतो
अण्णा ओ ओ नाही,
तुम्ही म्हणताय खायचं दिवस.
अण्णासारखीच आहे ते किंवा आ. तर आत्या म्हणते आता अण्णा असताना चहा आणायचे म्हणजे हा, तेव्हा मीच चहा करून देते आत्या, माहिती आहे तुम्हाला घरात बसून
अगं तू करून दिली, तुझ्या अगोदर आम्ही लिंबाखाली चहा करायचो.
पातेलं घेऊन काय.
पातील आणायचं, कप आणायचं, चहा कास साखर पावडर आणायचं, चहा करायची मी, मग बायकांना द्यायची, मग बायका घरी जायची.
हा <laughs>
बायकांच्या शेळीचं दूध काढायचं.
काकाच्या टायमाला
ई <laughs> शेळी दुधाचं.
बायका शेळी दूध, हा शेळी दुधाचं
आणि
शेळीच
हो शारदा, ते उद्या शेळी आणा मग. <laughs> हा
तुमची तीन शर्ट होती. मम्मी मम्मी तापा तर का नाही नियमन गोळ्या काय पाहिजे ते चारायचं बाया दुपारच्या वेळेला असल्या.
होते की पाय खिशात चॉकलेट असायची.
हो चॉकलेट.
बघ हे शेळी आणि हायसारखं आहे बा गवत. होय सुला त्या, हे गवत चांगलं आहे की.
एरंड्याच बीच नाही व, एरंड्याच बीज ठेवलं तर कुणी
आणि हे बघा एवढा आईने खुरपलंय, आम्ही तिकडं खुरपण करतोर. आणि आपल्या चिमटीच्या मिरच्या बघा आता दिसायला लागले चांगलं. आणि मेथी आपली बघा फुलाला आले, हे बघा एक नंबर. तर माझ्या सगळ्या गोड ताईंना मी मेथीची भाजी खायला बोलवते, भरपूर खाऊन जा, घेऊन जा. हे बघा किती भारी ना, आपल्या हातानेच लावायचं आणि असं किती छान. शेपू पण आलाय, भेंडी आले, चाकवत आले. बापरे झाकाळे बघा मेथी पूर्ण. होय मेथी जाताना आत्या मेथी घेऊन जावा चौघी बी. काय मेथी हाय, आमटीची भाजी हाय. तर सगळ्या आत्यांना ना हे अशी चाकवताची थोडं बियाला ठेवायचंय चाकवताची, म्हणजे ह्या आमटीची भाजीची, आणि देऊन टाकायचं आपलं सगळ्यांना, आपलं मिळून मिसळून खायचंय. बापा मेथी जबरदस्त बसले काय मस्त. तर इकडं पण थोडी इकडचं पण गवत वेचून घ्यायचंय. तर चला मी पण लागते कामाला, एक 5-10 मिनिटं रेस्ट घ्यावं म्हटलं. दगदग दगदग होते भरपूर. तर आमच्या लागल्या त्या टुकू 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 टुकू
लय काढले
काढले त्या की तरी बरोच काढले त्या.
भरपूर एवढं.
हे बघा काल कोंबडा शिज होय मात्या, आईचा हातचा कोंबडा लय भार लागला काल. <laughs>
आई काय वाटलं होतं कोंबड्यात?
आईला ऐकू आलं नाही. थांबा जवळ जाऊन सांगा, आई हरकते त्या. आई
कोंबड्यात काय घातलं होतं, लय चांगला झाला होता म्हणते.
ये बरं आज वैतागलाय चांगला झाला.
काय केलं तुम्हाला कधी दिली?
सून खाल्ली नाही का सून?
सून सून सांगत होती.
आमचं काय साधं बाधं मटण मसाला नाही, काय नाही, कांदा खोबरं
अहो तेच चवीला तेच चव लागते कशी पाहिजे, चव लागते म्हणते त्या मला.
हिंग जिरं लवंग दालचिनी कुठली आणि लसूण खोबरं कांदा आपला भाजला आणि केलं.
लेकानं होय मात्या, लेकानं हुडकून दिलं, आजीनं केलं,
आणि सुनानं खाल्लं.
परी काय म्हणत्या?
सुनानं खाल्लं.
परी म्हणते लई चांगलं झालंय आजी, तू केलीस काय?
होय आता इमात्या, आता ह्याच्या पुढं मटण आणलं की आईला द्यायचं.
करते काय करायचं?
ए छान लागलं व.
कोंबड्याचं मटण चांगलं लागतं.
कोंबड्याचं मटण लागतं लागतंय चांगलं, पण नाही हातोटी जुन्या माणसाची म्हणते ती कशाला व. आम्ही उगं काय बी घालतो गरगट घाला, पण ह्यांचं हे वेगळंच पडतंय.
म्हणेल की तू केलं आहे म्हणेल, आता त्याला दिलं भाऊ आजीला बोलवून
भाकरी सुद्धा म्हाताऱ्या माणसाची चव येते.
जेवायला काय
ए चव लागते मला तर लय चव लागते. पहिलं केलेलं आहे त्या.
आमचं ते नातू म्हणते आया का
आणि लहान पोरी असते ना, त्या पोरीशीच एक भाकरी चवला.
हा
करायचे त्या.
तर संध्याकाळचे म्हणजे दुपारचेच वाजले, 3:30 वाजलेत. तर मी पण आले असते 4:30ला. सईपरी आले ना, आज 31 तारीख, तर महिना अखेर होता हे लक्षातच नाही आमच्या. तर मी आले पुढं, मी आणि ह्यांनी म्हटलं बायका सकाळपासून काम करतात त्यांच्यासाठी ठेवावं चहा. तर 4 तर बायका आहेत मिरच्यामध्ये, बाकीच्या बायका निघून गेल्या, काही हरकत नाही. तर आईनं तेथे बसून आले आणि 4 वाजता बायका सुटतात. आता वाजले 3:30. आल्याला पहिलं तोंड वगैरे धुतलं आणि काही परी ही आले. हे बघा कुठं जाईल तिथं तिचं तिचं चालूच आहे. आणि तिचं कृष्णाचं ते सकाळचं जे चित्र काढलेलं होतं ना, बाईनं भरभरून कौतुक केलं. तर काय म्हटले का बाईनं तुला, कशातनं काढून कशात लावलं?
नाही, बाई म्हणल्या की मला केव्हा पाहिजे तेव्हा मला चित्र दे तुझे 2-3, मी कलादारांमध्ये चिटकवते.
हा हा, बापरे, शाळेत कलादान पण असतं, ज्या मुलांना व्यवस्थित काहीतरी बनवता येतं त्यांचं ठेवतात तिथं.
आणि त्याच्यावर नाव नाव पण लिही म्हणले तुझं.
चांगली गोष्ट आहे, म्हणजे पुढच्या मुलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी कलादारात म्हणजे बाहेर ना प्रत्येक वर्गाच्या समोर असे बॉक्स बॉक्स आहेत. मी एकदा तुम्हाला दाखवलं होतं कुठल्या तरी ब्लॉगमध्ये आहे, परत एकदा कधीतरी गेले की दाखवते. तर परीच्या चित्राचं कौतुक झालं, खूप छान वाटलं. तर सगळ्यांसाठी छान आल्याचा चहा ठेवलाय, जसं की आता आमच्यासाठी पण ठेवलाय आणि मळ्यातल्या आत्यांना पण द्यायचं, एवढंच आपलं त्यांचं शीन जाईल. आणि त्यांना चहा देऊन परत त्यांनी येताना आईना आणते. थांब तुम्हाला हलवू नको. थर्मसमध्ये असं चहा भरून घेते. किती होत बस की 5 कप बस ना.
बस झालं, बस बस.
तर 5 जणी तर आहेत आणि यूज अँड थ्रोवाले असे कप घेतले. आता मला पुढचं काम मी सांगते तुम्हाला माझं काय काम आहे. तर आता सईचा, परीचा, आता आईचा पण डब्बा आहे.
हे केवढा आहे?
होय परी, मस्त आल्याचं छान. तर सई परीचे डबे आणि ह्यांनी जेवलेलं घरातलं, परत आईना फराळ एकादशीचं त्यांनीच बनवलेलं, पण ते आहे. आणि माझा एक डब्बा वाढलाय, ते डब्बे वगैरे. आणि एक दोन दिवस मळ्याला गेलेत का लगेच तिकडं तिकडं धुरळा दिसतो, तर पुसत पुसत आपलं झाडून काढायचं, भांडे घासून घ्यायची. तर अशी कामं आहेत. तर पडलं की पडूनच जातंय, कंटाळा येतंय, तर पटपट कामाला लागते. परी जाणार आहे मळ्या. दीदी पण विचार की ते मळ्याला, मग विचार दीदीला.
चेसची प्रॅक्टिस करेल.
हा, सई चेसची प्रॅक्टिस करायले. तर काल सईनं ना तीन दहावीच्या मुलींना, जिल्हास्तरीय खेळलेल्या मुली आहेत, तर त्यांना हरवली सईनं.
आली.
मळ्याला जा की फिरून ये थोडस.
आई कशी पायरी चढते बघ किंवा कशी.
बघ की ती बी मागते तुम्ही चहा प्यायला आणि माझ्याकडे चहा पिणं चालू आहे. गार होईल पटकन, तसं थर्मासमध्ये गार अजिबात होत नाही. परी चालली चहा द्यायला.
मी पण जाते.
तुम्ही असतो माझ्या साफसफाई करते. थांबा, सोनू येते.
पहिला तू बस.
ये लवकर.
बस तू गपचूप कर. बस.
गाडीवर बसायला हे बघा, पुढं मागं पुढं मागं चाललंय. असं कुणा कुणाच्यात होतंय दादागिरी? छोटे दादागिरी करत असते.
श्रावण मासी हाय शमानसी हिरवळ दाटे चोहीकडे. आत्ताच आलो 3ला. नाही, आई बाबा आलते जरा चहा.
ठीक आहे आता.
चहा कुणी बनवला?
ठीक आहे.
आई ना.
ठीक आहे, मागं द्या.
द्यायला कोण आलं?
आम्ही.
वतय कोण?
लकी हरवल्यापासून सई परी वेड्यासारखंच करतात, जसं की कुत्र्याचं पिल्लू पाहिजे म्हणजे पाहिजे. लकीला 2 दिवस शोधलो पण नाही सापडला. दुसरा ऑप्शन म्हणजे ह्यांनी परी खूपच रडा लागली, तर ह्यांच्या मित्राच्या घरी एक कुत्री व्याली होती, तर तिथं ह्यांना एक कुत्रं पसंत पडलं. पण 15 दिवसांनी घ्या म्हटलं, कारण की कुत्रं आत्ताच नुकतं डोळं उघडले ना, तर त्याच्या आईपासून तोडायला नको. आणि विशेष म्हणजे ते कुत्रं अजून दूध पितंय, तर पिल्लू छोटंसं आहे ना, त्यामुळे दोघींना समजावून सांगितलं. फक्त त्यांच्या मनाच्या समाधानासाठी त्यांना दाखवून आणलं की आपण हे पिल्लू आणूया. सईनं ना मळ्यातनं आल्या आल्या छानपैकी भेळ केली. मी का भेळ घेताना अजिबात तिचं घेतलं नाही, कारण की मी खूप कामात होते. दुसरी गोष्ट मला कंटाळा पण आलेला आणि बाकीचे पण इतर कामं होते. आणि हे पण मळ्यातनं परत संध्याकाळी आलेले, परत ह्यांच्याबरोबर मला वाटतं 7 वाजले असतेले. सई आणि परी दोघं खाऊ लागले आणि सईची प्रॅक्टिस चालू आहे, कारण की उद्या तिची ना चेसची स्पर्धा आहे. तर बाबा तू मी माझ्यासंग खेळा असा तिचा हट्ट होता. तर असा आमचा ब्लॉग होता. कसा वाटला नक्की.